नांदेड शहरातील मगनपुरा भागात चक्क ड्रेनेज मिश्रित पाणी नळाला येत आहे. गेल्या एक ते दोन महिन्यांपासून नळाला घाण पाणी येत असल्याने स्थानिक नागरिक आज सकाळीच पाण्याच्या टाकीवर चढले. स्वच्छ पाणी पुरवठा करण्यासाठी नागरिकांनीही शोले स्टाईल आंदोलन केले. आम्हाला शु- जर शुद्ध पाणी पुरवठा झाला नाही तर पुढील आंदोलन तीव्र करू, असा इशारा मगनपुरा भागातील नागरिकांनी दिलाय.
पाणी द्या, पाणी द्या, स्वच्छ पाणी द्या, स्वच्छ पाणी द्या, स्वच्छ पाणी.
नगरपालिका, पाणी द्या, पाणी द्या,
स्वच्छ पाणी, स्वच्छ पाणी,
पाणी द्या, पाणी द्या,
स्वच्छ पाणी द्या, पाणी द्या, स्वच्छ पाणी द्या, पाणी देऊ नका, देऊ नका, पाणी द्या, पाणी द्या, पाणी देऊ नका. नगरपालिका हाय हाय, नगरपालिका हाय हाय.
नवा मोंढा मगनपुरा इथं या गलीमध्ये नुसतं घाण पाणी यालंय, याची काळजी घ्यावी. चांगले तिथं खड्डे करून ठेवलेले आहेत. लेकरं बाळं जातात, आमच्यासारख्या म्हाताऱ्या जातात. काय पडण्यासाठी आहे का की तुमचं पाप कशासाठी आहे तुमचं? हे हे पाणी साफ द्यायला पाहिजे. मगनपुरा नवा मोंढा नुसतं घाण पाणी आलंय, हाताचं वाद पण जाईना झाले. मग असंच वापरावं का? ब- पाठीमागल्या गलीला निर्मळ पाणी येते, मोरल्या गलीला निर्मळ पाणी येते, मधातल्या गलीला का खराब येते? पैपा असे कसे जोडे, घाण पाणी येते. मोठे पैपा चांगले जोडून द्यायला पाहिजे.